नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2022 आणि 2023मध्ये टॉपर आलेले भूषण निवृत्ती लांडगे सर यांनी जी काही विद्यार्थ्यांसाठी बुकलिस्ट दिलेली आहे, ती बुकलिस्ट आज आपण जाणून घेणार आहोत. हे जे भूषण लांडगे सर आहेत, 2022 आणि 2023चे टॉपर आहेत. 2023ला SR rank पहिली आलेली आहे त्यांची, तर 2023मध्ये ASO आणि STI हेही पदं मिळवलेली आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांची बुकलिस्ट कोणती आहे ती. बघा, प्रिलियमची पहिली बुकलिस्ट आपण पाहूया. इतिहास या विषयासाठी सरांनी समाधान महाजन आणि गाठाळ सर फॉर महाराष्ट्र हिस्ट्री हे वाचलेलं आहे. त्याचबरोबर भूगोल या विषयासाठी दीपस्तंभ पब्लिकेशनचे भारत आणि महाराष्ट्र हे दोन्ही भूगोलाचे पुस्तक त्यांनी वाचलेले आहेत. राज्यशास्त्र या विषयासाठी लक्ष्मीकांत आणि पंचायत राज या विषयासाठी किशोर लवटे हे पुस्तक त्यांनी वाचलेलं आहे. इकॉनॉमिक या विषयासाठी त्यांनी किरण देसले पार्ट 1 सिलेक्टिव्ह रिडिंग केलेलं आहे. तर विज्ञान या विषयासाठी सचिन बसके करंटसाठी सिम्प्लिफाईड केलेलं आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्ता यासाठी संदीप आरगडे किंवा सचिन ढवळे त्यांनी येथे मी वैयक्तिक हे रेफरन्स दिलेले आहेत, पण सरांनी येथे काही रेफरन्स दिलेला नाही मॅथ्स आणि रिझनिंगसाठी. तर मेन्सची बघा, मराठीसाठी मोरा वाळंबे आणि इंग्लिशसाठी झिरो एरर पब्लिकेशन. सरांनी काही टिप्स दिलेले आहेत बघा. Minimum book, maximum revision, daily test, focus on maths reasoning या सरांनी टिप्स दिलेल्या आहेत.